सेल्स वरती गेले तुम्ही, हे इथं दिवस सोपा आणि सुटसुटीत इंटरफेस हा तुमच्यासाठी दिलेला आहे. तुमच्या कृषी सेवा केंद्राचं नाव इथं दिसत असतं. हा सेल डॅशबोर्ड आहे शकता. ग्राहकाचं नाव टाईप करून तुम्ही त्याचे तिथून मागचे सर्व बिल बघू शकता. कुठलाही कस्टमर तुम्ही घोडेकर प्रसाद कस्टमर सिलेक्ट केला, त्याचे सगळे बिल इथं दिसतात. न्यू बिल वरती क्लिक केलं, नवीन बिलाचा फॉर्म ओपन झाला. मी एफ प्रेस करतो, नवीन कस्टमरचा फॉर्म ओपन झाला आणि मी इथे तयार करतो क्रेडिट कस्टमर, ऍड्रेस टाकतो, त्याचा नंबर टाकतो आणि क्रेडिट लिमिट आपण दिलेली एक्स्ट्रा फॅसिलिटी, ग्राहकाला उधार देण्यासाठीची मर्यादा, म्हणजे हा ग्राहकाला आपण किती रुपयांपर्यंत बिल उधार देणार आहे हे लिमिट आपण टाकून ठेवू शकतो की जेणेकरून त्याच्या पुढे उधारीची बिल होत नाही. त्याचा आधीच काही ओपनिंग बॅलन्स असेल तो, त्याचा काही ग्रुप आपल्याला क्रिएट करायचा असेल तर तो ग्रुप, असं आपण सगळं इथे क्रिएट करू शकतो आणि सेव्ह. हॅलो बाय हँड. आता कसं होतं की बहुतेक इथे आपण वाटेकऱ्याचं नाव टाकू शकतो, ज्याच्या हस्ते आपण दिलंय त्याचं नेम. काय रेट टाईप काय लावायचं, यांना कॅशमध्ये द्यायचं असेल तर कॅश रेट. क्रेडिट रेट म्हटलं की इकडे ऑटोमॅटिक बिलाचा पेमेंट मोड क्रेडिट होतो. कॅश म्हटलं की तुम्ही ऑटोमॅटिक कॅश होतो. ओके, सो मी क्रेडिट रेटनी बिल करतो, म्हणजे उधारीमध्ये बिल करतो, त्यांचा एंटर करतो. त्याच्यानंतर मी आलो प्रॉडक्टच्या लिस्टवरती. आता ओमाईट आपण परचेस केलं होतं, हा बघा वीस क्वांटिटी. सो आपल्याला इथं सगळं दिसतं की एकशे सत्तावीस रुपये चाळीस पैसे आपला परचेस आहे, एमआरपी एवढा आहे, कॅश रेट एवढा आहे, क्रेडिट रेट एवढा आहे. आता आपण क्रेडिट रेट सिलेक्ट केलेला आहे बघा, एकशे सत्तर आणि एकशे ऐंशी एंटर मारला, एंटर दिला, एकशे ऐंशी रुपये रेट इथं आला. का बरं? कारण आपण क्रेडिट रेट सिलेक्ट केलेला आहे. ओके, इथं दोन क्वांटिटी मी ऍड करतो. आता याचा वापर आपण टाकलेला नाही, ऑटोमॅटिक इथं वापरवरती आला, मराठीमध्ये फॉन्ट सिलेक्ट झाला. त्याचा वापर आपल्याला टाकले टाकायचा समजा दोन मिली प्रति लिटर पाण्यातून, तो हे पंपाचं वापराचं प्रमाण टाकलं आपण. त्याच्यानंतर आपण आलो ऍड वरती, हा प्रॉडक्ट ऍड केला. त्याच्यानंतर आपण घेऊयात पुढचा प्रॉडक्ट. बघा बावीस टन हा हा घेऊ, वीस क्वांटिटी आपण परचेस केला, एंटर केला, त्याच्या तीन क्वांटिटी आपण सेल करूया. त्याचा वापर आला, वापर ऍड झाला. ओके, आपण उधारीमध्ये करणार आहे. बाराशे साठ रुपयाचं बिल आहे, क्रेडिट बिल आहे. आता महत्वाचा मुद्दा काय की कधी कधी काय होतं की कस्टमर बाराशे साठ रुपये म्हणजे दोनशे साठ रुपये कॅश देतो, किंवा आपल्याला याच्यामध्ये काही हमाली लावायची तर आपण इथं हमाली लावू शकतो एक्स्ट्रा. ओके, सो हमाली लावल्यानंतर बाराशे ऐंशी रुपये बिल झालं आपलं. राऊंड अप वगैरे करायचं असेल तर करू शकतो. जर कस्टमरने आपल्याला काही कॅश दिले क्रेडिट बिलात तर आपण त्याची नोंद इथे घेऊ शकतो. सो हजार रुपये बॅलन्स राहील आणि दोनशे ऐंशी रुपये आपल्याकडे रिसिप्ट मारली जाईल. पण इथे हे घेऊ शकतो की हे बिल कशासाठी आहे, ओनियनसाठी आहे, शुगर केनसाठी आहे, कशासाठी. आणि आपण ते जर घेतलं तर त्याचे फायदे कुठे होतात, आपल्याला रिपोर्टिंग मध्ये होतात की आपल्याला कळतं की आपल्याला पूर्ण वर्षभरामध्ये दुकानदाराला कळतं की ओनियनसाठी आपला किती बिझनेस झाला, किंवा एखाद्या त्याच्या ग्राहकाला तो देऊ शकतो की ओनियन मध्ये त्याचा किती खर्च झाला आहे किंवा टोमॅटोवरती किती खर्च झाला आहे. मी सेव्ह अँड प्रिंट म्हटलं की तो सेव्ह पण करेल बिल आणि विचारेल किती प्रिंट पाहिजे, एक दोन तीन. सो जेवढ्या प्रिंट मी इथं देईल ना तेवढ्या प्रिंट तो प्रिंटरला डायरेक्ट देऊन टाकेल आणि सेव्ह करेल. बिल दिसतं कसं ते दाखवतो तुम्हाला. हे आहे प्रिंट बिलाचे format. Okay, G S T non G S T आपल्याला जसं पाहिजे तसं आपण इथं बिल सेट करू शकतो. ओके, आपलं प्रत्येक बिल जे आहे ना ते आपण एक्सपोर्ट करू शकतो वेग आपल्याला ज्या पाहिजे त्या फॉर्मॅटमध्ये. ओके, सेल्स. आता परत आपण न्यू बिल वरती क्लिक करू, सेम कस्टमर आपण सिलेक्ट करू. ओके, ज्यावेळेस आपण कस्टमर सिलेक्ट करतो त्यावेळेस त्याची आउटस्टँडिंग म्हणजे बाकी इथं लेजर बॅलन्स मध्ये दाखवतं. प्लस आता असं कधी कधी होतं की आपण एखाद्या कस्टमरचं बिल मारतोय आणि त्याची तक्रार असते की तुम्ही मागच्या वेळेस मला जो डोस दिला तो लागू झाला नाही, तर आपल्याला आठवत नाही की त्याला आपण लास्ट टाइम काय डोस दिला होता. सो तो त्याला कळण्यासाठी आपण इथे एफ थ्री नावाचं बटन दिलेलं आहे की जे क्लिक केल्यानंतर त्याच्या मागच्या बिलामध्ये आपण त्याला काय दिलं होतं, किती क्वांटिटी, काय रेट, सगळं आपल्याला बघता येतं. असे तसे जेवढे बिल असतील ती इथं दिसतील. आपण त्याची कधीही हिस्ट्री बघू शकतो चालू बिलात. एक बिल मी परत त्या कस्टमरचं कॅशमध्ये करतो. तर हा जो डॅशबोर्ड आहे ना याच्यावरती सगळ्या गोष्टी तुम्ही महत्वाच्या घ्या. इथे जी डेट सिलेक्ट असेल त्या डेटचे बिल दिसतात, आजची तारीख म्हणून आजच्या दिवसभराचे टोटल बिल दिसतात. प्लस आणि तुम्हाला टुडेज टोटल सेल काढून दिला, पंचवीसशे दहा रुपये सेल आहे, कॅशमध्ये किती आहे, क्रेडिटमध्ये किती आहे, बँकमध्ये किती पैसे आले, सर्व प्रकारच्या सेल इथं कॅल्क्युलेट. जर तुम्ही बघितलं तर क्रेडिट मधले बिल कोणते, बँकचे कोणते, कॅशचे कोणते, हे आपल्याला इथल्या इथंच दिसतं. प्लस कस्टमरच्या नावाने दिसतं आणि बिलाची टोटल पण दिसते. ओके, स्टॉक जो एक्सपायर होणारा स्टॉक आहे ना तो इथे दिसत असतो आपल्याला कंटिन्युअस. त्याच्यानंतर आणखी इथं काय बटन दिलं, चेक रिमाइंडर. त्याचप्रमाणे जर मला बघायचंय उद्या मला कुठं काही द्यायचंय का, सो मी दहा तारखेला बघा हा बुल्सपार ऑर्गॅनिक अर्थचा पंचवीस हजाराचा चेक मला दहा तारखेला पेमेंट करायचा आहे. सो मला रेडी राहायला लागेल की पंचवीस तारखेला माझ्या अकाउंटला चेक लागणार आहे, मला तेवढे पेमेंट रेडी ठेवायला लागेल. याच्यासाठी हे रिमाइंडर दिलेले. एखादा कस्टमर आला रेट विचारतोय किंवा एखादा प्रॉडक्ट आहे की नाही विचारतो, तर प्रत्येक वेळेस तुम्ही ते सर्च कुठे करणार? सो आयटम टॉप सर्च नावाचा ऑप्शन तुम्हाला दिला, तिथे तुम्ही कुठलाही प्रॉडक्ट सर्च करू शकता. ओके, त्याच्यानंतर आउटस्टँडिंग व्ह्यू वरती तुम्ही गेले तर तुम्हाला एका क्लिक वरती तुमच्या दुकानची टोटल आउटस्टँडिंग काढून दिली. ही तुमच्या दुकानची टोटल देणं बाकी, ही सप्लायर आउटस्टँडिंग आहे, पार्टी देणं बाकी, आणि ही ग्राहकाची आउटस्टँडिंग आहे. हे बघा, ग्राहकाची आउटस्टँडिंग काढून देताना प्रत्येकाचा नंबर मी तुम्हाला काढून दिलाय, ऍड्रेस मी तुम्हाला काढून दिलाय, जेणेकरून तुम्ही सॉर्टिंग करू शकता. तुम्ही प्रिंट ऍड्रेस वाईज जर केलं तर तुम्ही ऍड्रेसनुसार ग्रुपिंग करून प्रिंट करू शकता. प्रिंट म्हणले तर सगळं टोटल प्रिंट येते, त्याच्यात किती आउटस्टँडिंग आहे त्याचा आकडा पण येतो. दुसरं, आपण इथूनच एस एम एस मॅनेजमेंटला गेलो तर जर S M S pack activate असेल तर सिलेक्ट ऑल करून आपण सगळ्यांना ऍट अ टाइम मेसेज देखील सेंड करू शकतो. ती कळली, पण ती कशी, किंवा त्याने पैसे आणून दिले, पेमेंट केलं आपण त्याला, तर त्याची एंट्री कुठे घेणार? सो रिसिप्ट व्हाउचरमध्ये आपण एंट्री घेऊ शकतो कस्टमरची. आता मी क्रेडिट कस्टमरच्या नावाने बिल केलेलं आहे, बघा हजार रुपये तो बॅलन्स दाखवतो. समजा त्या कस्टमर मला कॅश दिले पाचशे रुपये, तर त्याचं नॅरेशन मी टाकू शकतो, कसे दिले, स्वतः दिले काय, कोणाकडून दिले, कोणाच्या हस्ते दिले, काय ते सगळं. आणि ते म्हटलं जर येस म्हटलं तर त्याचे प्रिंट देखील ओपन होते. सो ह्या प्रिंटवरती त्याची आउटस्टँडिंग पण दिसते आणि सध्याची त्याची किती पैसे पेड केले ते पण दिसतात. आता मी लेजर रिपोर्टमध्ये गेलो, मला बघायचं आहे की क्रेडिट कस्टमरचा टोटल बिझनेस काय. सो मी हे बघितलं तर मला दिसतंय की आठ तारखेला हे बिल झालं होतं बाराशे ऐंशी रुपयाचं. सो त्यांनी दोनशे ऐंशी रुपये पेड केले, हजार रुपये तेव्हा बाकी राहिले. नंतर सहाशे ऐंशीचं बिल केलं, पण ते त्यांनी कॅशमध्ये केलं. सो हजारशे रुपये बाकी राहिले, नंतर त्यांनी पाचशे रुपये पेड केले, म्हणून टोटल आउटस्टँडिंग आहे पाचशे रुपये. ओके, आता इथूनच मला परत त्यांनी पैसे दिले तर रिसिप्ट व्हाउचर करता येतं, पेमेंट दिलं मी दिलं दिलं तर पेमेंट करता येतं. त्याची डिपॉझिट अमाऊंटची एंट्री असेल तर ती देखील मला घेता येते. आता मी प्रिंट म्हटलं तर ह्याचा लेजर रिपोर्ट देखील प्रिंट होतो आणि तो एक्सपोर्ट करून पीडीएफ फॉर्ममध्ये समोरच्याला सेंड करू शकतो व्हॉट्सअपद्वारे. अशा प्रकारे लेजर कधी कधी आपल्याला सप्लायर जो असतो दुकानदाराला त्यालाच कधी कधी माल द्यायची वेळ येते, तर त्या केसमध्ये आपण बिल मारण्याची अडचण होते. सो इथं फक्त आपण सप्लायरला बिल मारू शकतो. जो कोणी आपला सप्लायर आहे त्याला देखील आपण रिव्हर्ट कॅशचे बिल मारू शकतो. ओके, त्याच्यानंतर.